ऐसा करते हैं, नहीं, जैसे जैसे हरियाणा हो गया, पंजाब हो गया, स्टेट में काम करते हैं तो एक रूटीन में बिजनेस चलता है और जो एलोकेशन आएगा अकॉर्डिंगली
आपण आलो आहोत विहिरीजवळवरती आणि हे आमचे मित्र आहेत, परम मित्र आमचे नाजीर शेख म्हणून आमच्यासोबत आमच्या गावा गावाकडून आले आहेत. तर मित्रांनो, आपण आलो आहोत विहिरीजवळ. पाहू शकता की सुंदर असा परिसर आहे आणि विहिरीजवळ आपण आलो आहोत. आणि तुम्ही ते पाहू शकता की भरपूर दुसऱ्या राज्यातून, दुसऱ्या गावातूनही मित्रांनो इथं भरपूर लोक ह्या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी येतात. ही खरंच महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे आपल्या बीड जिल्ह्यावासीसाठी की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये भरपूर असे स्थळ आहेत मित्रांनो. त्या स्थळाला भेट देण्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यातून, दुसऱ्या गावातून माणसं भरपूर येत राहतात. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण व्हिडिओ टाकणार आहोत आणि व्हिडिओ बघणार आहोत. तर आज बघूया आपली खजाना विहीर, ह्याला म्हणतात खजाना बावडी, ह्या विहिरीचा आपण संपूर्ण माहिती. तर फायनली मित्रांनो, आपण आलोत आपल्या मामासोबत. इथं मामाचं घर आहे आणि मामा भरपूर टायमापासून इथं राहत आहे विहिरीपाशी. तर मामाला विचारून घेऊया आपल्या विहिरीची माहिती काय, त्याचा ऐतिहासिक वारसा काय लाभलेला आहे. तर मामाला विचारू आपण. मामा, काय आहे ह्या इतिहास, आपल्या विहिरीचा इतिहास?
ही विहीर जी आहे ते एकदम पुरातत्व विभागामधली. तिथलं बांधकाम जे आहे ते एक पंधराशे बहात्तरच्या आसपास झालेलं आहे.
पंधराशे बहात्तर मध्ये मित्रांनो पाहू शकता की पंधराशे बहात्तर मध्ये या विहिरीचं बांधकाम झालेलं आहे.
त्याच्यानंतर ते राजांनी जे याला म्हणजे खजाना दिलता, ते खजाना हे काम करण्यामध्ये त्यांनी पूर्ण दिला, त्यामुळे त्या विहिरीचं नाव खजाना विहीर असे पडले.
पाहू शकता मित्रांनो की पंधराशे बहात्तर काळापुढचा इतिहास, पूर्वचा हा इतिहास आहे मित्रांनो. आणि पूर्वकालीन जे राजा खजाना द्यायचे, खजाना वाटायचे आपल्या मंत्रिमंडळात जे काम होण्यासाठी, शहरामध्ये जे काम होण्यासाठी, तर त्या खजानासाठी उपयोग ह्या विहिरीचा केला जात होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण मामासोबत भेटलो आहोत, मामाचा इतिहास घेतला आहे. आणि मामा हो, खरं ही विहीर कुणी बांधली आणि कशा पद्धतीने बांधली तेही आम्हाला सांगा.
हे बांधणाऱ्याचं नाव जे आहे ते सलाबत खान.
सलाबात खान. पाहू शकता मित्रांनो की सलाबात खान ह्या नावाच्या व्यक्तीने ही विहीर बांधलेली आहे. आणि मामाने सांगितलं आहे की तो परिसर आहे, तिथे त्यांची समाधी आहे. आपण जाऊया त्या परिसराकडे जाऊया आणि विहिरीमध्ये पण व्यवस्थित माहिती घेऊया. तर मामाचे धन्यवाद करतो मी आणि आपण जाऊया तिथं आणि विहीर पाहूया. तर मित्रांनो, विहीर बांधणाऱ्याचं नाव जसे प्रकारे मामाने सांगितलं होतं की सलाबात खान, त्यांची समाधी, त्यांची कबर आहे मित्रांनो इथे. आणि ह्यांच्या समाधी समोरच अगदी एक पंधरा ते वीस फुटाचं अंतर असेल मित्रांनो, तिथं आपली खजाना विहीर, खजाने बावडी आहे. तर आपण पूर्णपणे खजाने बावडीची आणि खजाने विहीरची माहिती घेऊया ह्या व्हिडिओ. पाहू शकता की माझ्या समोर हे असं कमान केलेलं आहे आणि ही आहे मित्रांनो खजाना बावडी, खजाना विहीर म्हणता ह्याला. आणि तुम्ही खाली पाहू शकता की अशा वीस ते पंचवीस दगडी बांधकामाच्या पायऱ्या, भरपूर मोठ्या पायऱ्या आहेत मित्रांनो. त्या पायऱ्या खाली उतरून आपण जाऊया आतमध्ये, पाहूया विहीर कशी आहे. तत्पूर्वी मित्रांनो पाहू शकता की कसा सुंदर परिसर आहे. विहिरीच्या समोरील बाजूमध्ये, पाठीमागच्या बाजूला, पाठीमागच्या बाजूमागे भरपूर अशा उत्तम प्रकारे शेती केली जाते. तर आपण आलो आहोत त्या गोष्ट बघण्यासाठी, आपण ती गोष्ट पाहूया. ही पाहू शकता आपली विहीर. सहा पायऱ्या खाली चढून आणि माझ्या मागे खाली पाहू शकता की आपल्या पाच ते सहा पायऱ्या आहेत. तर भरपूर मोठी अशी पायरी आहे मित्रांनो. एका दगडात निर्मित एक पायरी आहे मित्रांनो. भरपूर अशी मलड्य आणि मोठी जुन्या बांधकामातली, जुन्या काळातली अशी भरपूर मोठी पायरी आहे. आणि माझ्या इथं डाव्या बाजूला, उजव्या बाजूला पाहू शकता जे काही भितड आहे मित्रांनो, मला दिसते पूर्ण दगडाची निर्मित आहे. इथं कोणत्याही प्रकारे सिमेंट किंवा आपल्या इथं आधुनिक वस्तू विटा वगैरे इथं वापरलेला गेलेला नाहीत. इथं भरपूर असं बांधकाम आहे, ते जुनं बांधकाम आहे, ते दगडाचं आहे मित्रांनो. आणि ते खाली ब्लॉक वगैरे पाहू शकता, तर ते आता आपल्या आधुनिक युगात, आधुनिक काळात आपले ते ब्लॉक वगैरे इथं टाकण्यात आले आहेत. तर पहिले फक्त इथं ही विहीर अख्खी टाचोटाच भरलेली असायची मित्रांनो. आणि इथं येण्यासाठी सुद्धा जागा नसायची. आपण तिथं आलो आहोत, तिथे येण्यासाठी सुद्धा जागा नसायची. विहीर अशी ताटोटाट तंतोतंत अशी भरलेली असायची मित्रांनो. तर जाऊया मित्रांनो, खाली पाहूया आपण आणि विहिरीचा संपूर्णपणे आढावा घेऊ. मित्रांनो आपण आलो फायनली आतमध्ये विहिरीच्या. तुम्ही पाहू शकता की विहीर किती क्लिअर आहे. विहिरीचं पाणी अगदी स्वच्छ आणि नितळ आहे मित्रांनो. आणि तुम्ही पा मासे, विहिरीतले मासेही स्पष्ट पाहू शकता की कशा प्रकारे सुंदर असे मासे आहेत ते विहिरीमध्ये सोडलेले आहेत. ते पहिल्यापासून होते मित्रांनो, सोडलेले मासे आहेत ते. आणि अशा प्रकारे आपली ही विहीर आहे. हे सुंदर तुम्हाला वाटत असेल की ही विहीर एवढीच आहे का मित्रांनो, तर नाही. तुम्ही पाहू शकता की हे माझ्या मागे तुम्हाला दिसत आहे दगडाचं, हे अख्खं तंतोतंत असं पाण्याने भरपूर असं पहिल्या काळात भरलेलं असायचं मित्रांनो. आणि हे पूर्ण भरलेलं असायचं. इथं हे छोटासा ब्लॉक विहिरीसाठी होता. ह्याच्या ह्याच्यावर त्या कालीन काहीतरी हातरलेलं असायचं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथं पाणी आहे, ह्याच्यामध्ये खजाना असायचा. तर कालांतराने हा खजाना पण कुणी काढला असेल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो ही आपली विहीर आहे, तंतोतंत अशी भरलेली विहीर असायची. आणि ते भरपूर असं जंगलचं वातावरण आहे. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे विहिरीमध्ये जाण्यासाठी असे तीन चार पा पायऱ्या आहेत. आणि तुम्ही तिकडे पाहू शकता माझ्या बरोबर विहिरीच्या समोरील बाजूमध्ये तुम्हाला छोटासा दरवाजा दिसतो मित्रांनो. ते दरवाजा, तिथे एक दरवाजा, तिथे एक दरवाजा, असे तीन ते चार दरवाजे आहेत मित्रांनो ह्या विहिरीमध्ये असे छोटाले. त्याच्यात देखील एक महत्वाचं रहस्य आहे. त्या दरवाजा मार्गे, त्या छोट्याशा गुफेमार्गे, दरवाजा मार्गे मित्रांनो बाहेर निघण्यासाठी मार्ग होता मित्रांनो. बाहेरून त्या गुफेमध्ये येण्यासाठी असा मार्ग होता. तर पाहू शकता की किती सुंदर आपला हा शिलालेख आहे. सुंदर अशी आपली ही वास्तू आहे. आणि पूर्ण दगडाची निर्मित एकदम जुन्या काळातील एकदम जुन्या वास्तूमधला हा शिल्प आहे मित्रांनो.